नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्र्यांनी सस्पेन्स वाढवला, एकाच गाडीतून दिग्गजांचा प्रवास, पडद्यामागे जोरदार हालचाली, मोठी घोषणा होणार. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाबाबतचा सस्पेन्स वाढवला आहे. शिवसेनेकडून लोकसभा निवडणुकीसाठी मुंबईतील दोन उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली आहे. मुंबई वायव्यांसाठी रवींद्र वायकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, तर दक्षिण मुंबईसाठी यामिनी जाधव यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. यानंतर नाशिक आणि ठाण्याच्या जागेचा सस्पेन्स कायम आहे. विशेष म्हणजे नाशिक आणि ठाण्यात आता राजकीय घडामोडींना प्रचंड वेग देखील आलेला आहे. दोन्ही ठिकाणी पडद्यामागे राजकीय घडामोडींना वेग आलेला असतानाच आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आलेल्या एका वृत्ताने महाराष्ट्राच्या राजकारणाबाबतचा सस्पेन्स वाढला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्या सायंकाळी 5 वाजता पत्रकार परिषद बोलावली आहे. या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री नेमकी काय घोषणा करणार, काय भूमिका मांडणार याबाबतचा सस्पेन्स वाढला आहे. महायुतीत नाशिक लोकसभा मतदारसंघाचा तिढा काही केल्या सुटताना दिसत नाही. विशेष म्हणजे नाशिकच्या जागेसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख ही जवळ आली असून त्यामुळे महायुतीला हा तिढा सोडणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे त्या पार्श्वभूमीवर आता नाशिकमध्ये घडामोडी देखील घडताना दिसत आहे. भाजपाचे संकटमोचक नेते गिरीश महाजन हे आज नाशिकमध्ये दाखल झाले आहेत. त्यांनी नाशिकमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांची भेट घेतली आहे. तसेच त्यांना शांतिगिरी महाराजांची देखील भेट घेतली आहे. त्यानंतर त्यांनी मंत्री छगन भुजबळ यांची देखील भेट घेतली आहे. भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे देखील आज नाशकात आले आहेत. त्यांना भाजपाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. बावनकुळे यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देताना नाशिकच्या जागेबाबत मोठी घोषणा केली आहे. भाजप नाशिकच्या जागेबाबतचा दावा सोडत असल्याची घोषणा बावनकुळे यांनी केली आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चर्चा करून नाशिकच्या जागेबाबतचा निर्णय घ्यावा असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले आहेत. त्यामुळे नाशिकच्या जागेबाबतचा ट्विस्ट आता निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे ठाण्यात देखील जोरदार घडामोडी घडत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ठाण्याच्या जागेचा तिढा उद्या सकाळपर्यंत सुटण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरी आज सायंकाळी शिवसेना नेते रवींद्र फाटक आणि प्रताप सरनाईक हे एकाच गाडीतून गेल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. रवींद्र फाटक आणि प्रताप सरनाईक हे ठाणे लोकसभेच्या उमेदवारीच्या स्पर्धेतील नेते आहेत. गेल्या काही दिवसात प्रताप सरनाईक आणि आमदार रवींद्र फाटक यांनी संपूर्ण लोकसभा मतदारसंघ पिंजायला सुरुवात केली आहे. त्यांनी त्या ठिकाणी महायुतीचे मेळावे देखील घेतले आहेत. ठाण्याच्या जागेवर आता कोणाची वर्णी लागते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहेत. तर मित्रांनो, उद्याची पत्रकार परिषद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेत आहेत, त्या परिषदेमध्ये नेमकी ते काय घोषणा करणार किंवा काय भूमिका मांडणार याबाबत आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू घडामोडी.